भाऊ विरुद्ध भाऊ, दादा विरुद्ध ताई, स्थानिक विरुद्ध बाहेरचा, हे बीडच्या नगर परिषद निवडणुकीचं राज्यात दिसत असणारं चित्र. yogesh kshirsagar यांनी घड्याळ काढून कमळ हातात घेतलं आणि तुतारी फुंकणारे आपले बंधू संदीप क्षीरसागर यांना आव्हान दिलं. तिकडे अजितदादांनी सुद्धा कंबर कसली आहे, पण तितकीच ताकद पंकजा मुंडेंनी सुद्धा लावली आहे. त्यात घड्याळाची जबाबदारी आता विजयसिंह पंडितांवर आहे, ज्यांना बाहेरचे म्हणत yogesh kshirsagar यांनी स्थानिक नेतृत्वाचा मुद्दा पुढे आणलाय. पण चर्चेत जरी मोठे नेते असले तरी बीड नगर परिषदेची फाईट आहे पाच जणांच्यात आणि तिचा निकाल फिरणार आहे तो स्थानिक समीकरणांवर, त्यातही मुस्लिम फॅक्टरवर. खरं तर बीड नगर परिषदेच्या निवडणुकीत नेमकं काय चालू आहे, कुणाची ताकद किती आहे आणि गेम नेमका फिरतोय कसा, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बीड नगर परिषदेच्या निवडणुकीचं चित्र समजून घेऊयात. भाजपकडनं डॉक्टर ज्योती घुमरे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं प्रेमलता पारवे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं Smita Waghmare, एमआयएम कडनं सुरेखा शृंगारे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडनं सारिका जोगदंड या मैदानात उतरल्यात. थोडक्यात ही निवडणूक आहे ती पंचरंगी, त्यामुळेच काटाकाटी ही नक्की आहे. पण मुळात ही निवडणूक पंचरंगी का झाली आहे आणि त्याचे परिणाम काय होणार आहेत हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरतं. मुळात जर सांगायचं झालं तर बीडमध्ये डाव पडायला सुरुवात झाली ती नगराध्यक्ष पदाचं आरक्षण पडलं त्यानंतरच. बीडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एस टी महिला आरक्षण पडलंय, त्यामुळे इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आपापल्या कुटुंबातल्या उमेदवारांना पुढे आणलं. यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं शेख मुजीब हे उत्सुक होते, पण त्यांची संधी गेल्यानंतर त्यांनी आपल्या सासूबाई प्रेमलता पारवे यांना रिंगणात उतरवलंय. तर एमआयएमनं दलित समाजातनं येणाऱ्या पण मुस्लिम पती असलेल्या सुरेखा शृंगारे यांना उमेदवारी दिली आहे. या सगळ्यात भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय आपला कायम ठेवला, पण यात धक्का दिलाय तो yogesh kshirsagar यांनी. अजित पवारांची ऐनवेळी साथ सोडत क्षीरसागर यांनी कमळ हातात घेतलं आणि त्यानंतर थेट अजितदादांनाच आव्हान दिलं. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं सगळी सूत्र आता विजयसिंह पंडित यांच्याकडे सोपवण्यात आली आहेत. त्यामुळेच बीड नगर परिषदेत पंडित विरुद्ध क्षीरसागर हा सामना सुरू झालाय. त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि वंचितनं सुद्धा आपापले उमेदवार आणि पॅनल उभे केलेत. काँग्रेसनं करुणा मस्के यांना उमेदवारी दिली असली तरी त्यांची फारशी चर्चा नाहीये. त्यामुळे तुटलेली युती आणि असलेल्या ताकदीवरचा विश्वास यामुळेच ही निवडणूक झाली आहे ती पंचरंगी. आता भाजपकडनं मंत्री पंकजा मुंडे या बीड जिल्ह्यातल्या निवडणुकांची कमांड सांभाळतायत, पण त्यांच्या जोडीला आता yogesh kshirsagar यांची ताकद सुद्धा उभी राहिलेली पाहायला मिळतेय. एका बाजूला पंकजा मुंडे विकासाचे, कामाचे आणि डबल इंजिन सरकारचे मुद्दे मांडत असताना yogesh kshirsagar यांनी मात्र थेटपणे अजितदादांच्या राष्ट्रवादीला अंगावर घेतलंय. त्यांच्या पत्नी सुद्धा नगरसेविकेच्या निवडणुकीसाठी मैदानात आहेत. एकीकडे विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर yogesh क्षीरसागर बॅकफुटला गेले होते, त्यामुळे ते तेव्हाच भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा झाल्या होत्या. पण नगर परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी पक्षाकडे सर्वाधिकार मागितल्याची चर्चा झाली आणि जेव्हा गणित बसलं नाही तेव्हा त्यांनी थेटपणे अजितदादांनाच रामराम ठोकला.
अजित पवारांनी सुद्धा पक्ष काय तुझ्या काकाचा आहे का असं म्हणत योगेश क्षीरसागर यांच्यावरती टीका केली, ज्याला योगेश क्षीरसागरांनी माझ्या नाही तुमच्याच काकांचा पक्ष आहे, नीट सांभाळा असं म्हणत जहरी प्रत्युत्तर दिलं. बरं, हे टीकांचं सत्र इथंच थांबलं नाही. बारामतीला जेवढा निधी दिला नाही तेवढा बीड नगरपालिकेला दिला असं पवार कुटुंब नेहमी म्हणतं. मग तो निधी गेला कुठं हे तुम्ही सांगा असं म्हणत विजयसिंह पंडित यांनी इतकी वर्ष नगर परिषदेवर सत्ता असणाऱ्या योगेश क्षीरसागर यांच्यावर टीका केली. तर गेवराईचं पार्सल गेवराईला पाठवायचंय असं म्हणत क्षीरसागर यांनी पंडित यांना लक्ष्य केलं. एका बाजूला अजितदादांनी पस्तीस वर्ष क्षीरसागर यांना सत्ता दिली, पाच वर्ष मला सत्ता देऊन बघा, बारामतीचा विकास केला तसा बीडचा करून दाखवतो असं आवाहन केलंय. एकंदरीतच काय तर विकासाचा मुद्दा चर्चेत आला असला तरी पंकजा मुंडे, अजितदादा असे शीर्ष नेते मैदानात आले असले तरी लढतीचा निकाल लागणार आहे तो जातीय फॅक्टरवर आणि कुठल्या मतांमध्ये किती फूट पडते त्यावरती. खरं तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत ओबीसी फॅक्टर पूर्णपणे भाजपच्या बाजूने उभा राहिल्याचं चित्र बीडमध्ये होतं. आता सुद्धा भाजपनं मायक्रो ओबीसी मॅनेजमेंटवर भर दिलाय. त्यात पंकजा मुंडे पूर्ण ताकद लावून वॉर्ड टू वॉर्ड प्रचारात दिसत आहेत. पंकजा मुंडे आणि योगेश क्षीरसागर असं समीकरण बसल्यानं ओबीसी मतदार एक गठ्ठा भाजपच्या पाठीमागे जाऊ शकतो. त्यातही इतकी वर्ष भारतभूषण क्षीरसागर यांच्या हातात सत्ता असल्यानं भाजपचा नगराध्यक्ष बसला नव्हता. यावेळी मात्र डॉक्टर ज्योती घुमरे यांच्या रूपानं पहिल्यांदाच भाजपला नगराध्यक्ष बसवायचं असेल तर भाजपला साथ द्या अशी लाईन भाजपनं प्रचारात लावून धरलेली आहे. त्यामुळे भाजप आपली हक्काची मतं इंटॅक्ट ठेवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करताना दिसते. त्यात ज्योती घुमरे यांच्या रूपानं डॉक्टरी पेशाचा चेहरा दिल्यानं शहरातल्या सुशिक्षित मतदारांमध्ये सुद्धा भाजपची बेरीज बसण्याची आशा आहे. पण अर्थात हे आव्हान इतकं सोपं नसणार आहे, कारण चर्चा ही भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी अशीच आहे, कारण मोठ्या नेत्यांचा असणारा हस्तक्षेप. पण अजित पवारांच्या पक्षाच्या उमेदवार प्रेमलता पारवे यांच्यावरती नुकतेच पाचशे रुपयांची लाच घेतल्याचे आरोप झालेत. पारवे या माजी सरकारी अधिकारी, पण या निवडणुकीच्या रिंगणात त्या आलेल्या आहेत, त्याचं कारण म्हणजे त्यांचे जावई शेख मुजीब यांच्यामुळं. पारवे यांच्यासाठी विजयसिंह पंडित यांनी पूर्ण ताकद लावली असली तरी पारवे उमेदवार असताना शेख मुजीबच नगराध्यक्ष होणार अशा लाईनवरती सुरू असलेला प्रचार त्यांना बॅकफूटवरती खेचू शकतो. पण अर्थातच पंडित कुटुंबियांनी ही निवडणूक आपल्या प्रतिष्ठेची केली आहे. शहरात पंडित कुटुंबियांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे पारवे या चांगलंच आव्हान निर्माण करू शकतात अशी चर्चा होतीये. पण अर्थातच पंडित कुटुंबियामुळे किती मराठा मतदान त्यांच्या पारड्यात पडतं यावरती समीकरण ठरणार आहे. त्यात पारवे यांच्या माध्यमातून मुस्लिम नेता शहराची सूत्र हलवणार का? एक है तो सेफ है ही लाईन भाजपने प्रचारात आणलेली आहे, त्यामुळे त्या पातळीवर मराठा मतं पारवे यांच्यापासून दूर जाऊ शकतात. आता अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं ताकद लावण्यात येत असली तरी शरद पवारांची राष्ट्रवादी ते स्ट्रॉंग झोन मध्ये असल्याची आणि भाजपला एकास एक लढत देऊ शकत असल्याची चर्चा आहे. स्मिता वाघमारे या स्वतः आधी दोन टर्म नगरसेवक होत्या, तर त्यांचे पती विष्णू वाघमारे हे तीन टर्म नगरसेवक, त्यामुळे त्यांचा ग्राउंडशी असलेला कनेक्ट महत्वाचा ठरू शकतो. दुसऱ्या बाजूला वाघमारे या आंबेडकरी चळवळीशी सुद्धा कनेक्टेड असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क तगडा आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मराठा मतदार एक गठ्ठा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पाठीशी उभे होते. त्यात संदीप क्षीरसागर यांच्यामुळे ओबीसी मतांची सुद्धा काही प्रमाणात त्यांना जोड मिळाली होती. आता यावेळी मराठा मतदार अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या बाजूने सुद्धा जाऊ शकतं, तर ओबीसी मतदानात भाजपचा वाटा मोठा असू शकतो. साहजिकच या सगळ्यात दलित आणि मुस्लिम मतदारांची भूमिका निर्णायक ठरेल अशी चर्चा बीडमध्ये होतीये. दलित समाजाच्या मतांमध्ये फाटाफूट होणार आहे हे तर नक्की आहे, कारण एस सी समाजाच्या महिलेसाठी नगराध्यक्ष पदाचं आरक्षण सुटलंय. वंचित बहुजन आघाडीनं आपला उमेदवार रिंगणात उतरवलाय, पण दलित समाजाची मतं एक गठ्ठा त्यांच्याकडे जाणार नाहीत असं सांगण्यात येत आहे. या मतांवरती अजितदादांच्या राष्ट्रवादीचा सुद्धा होल्ड असला तरी महत्वाचा मुद्दा म्हणजे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते पप्पू कागदे हे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. yogesh kshirsagar यांनी आपल्याला तसा शब्द दिल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलेला, पण त्यांना संधी नाकारण्यात आली आणि त्यांनी बंड करत तुतारीला साथ देण्याचा निर्णय घेतलाय. साहजिकच दलित मतदार आपल्या बाजूने फिरवणं हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला त्यांच्यामुळे आणखीन सोयीचं ठरू शकतं. पण वंचितचा उमेदवार, त्यानंतर सगळ्याच पक्षाचे एस सी प्रवर्गातले उमेदवार, यामुळे दलित समाजाच्या मतांमध्ये होणारी फाटाफूट ही नक्की आहे. साहजिकच अशा वेळी बीडच्या नगर परिषदेत निर्णायक ठरणार आहेत ते म्हणजे मुस्लिम मतदार. लोकसभा निवडणुकांच्या वेळी मुस्लिम मतदारांनी भाजपकडे सपशेल पाठ फिरवली होती, ज्याचा फायदा अर्थातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला झाला. पण विधानसभेला दोन्ही राष्ट्रवादींमध्येच लढत झाली, पण संदीप क्षीरसागरांनी आपल्या बाजूने असलेलं मुस्लिम मतदान हे कायम ठेवण्यात यश मिळवलं. पण आता नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सगळी परिस्थिती आणि समीकरणं बदललेली दिसतात. मुस्लिम मतदारांमध्ये सुद्धा फूट पडणार आहे. त्यात एमआयएमने आपल्या पतंग चिन्हावर उमेदवार दिलाय, पण त्या उमेदवाराबद्दलच मुस्लिम मतदारांमध्ये नाराजी असल्याची चर्चा आहे. सुरेखा शृंगारे यांचे पती मुस्लिम समाजात येतात, त्यामुळेच त्यांना एमआयएम कडनं तिकीट देण्यात आले असं बोललं जातंय. पण या गोष्टीला मुस्लिम समाजातनच विरोध होतोय असं बातम्यांमधनं सांगण्यात येतंय. सुरेखा शृंगारे यांचे पती मुस्लिम असले तरी त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारलाय का, मग त्यांना कसं मत द्यायचं हा प्रश्न बीडमध्ये चर्चेत असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात.
पण दोन दिवसांआधी बीडमध्ये इम्तियाज जलील यांची सभा झाली आहे. या सभेला मुस्लिम समाजाच्या नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. हा प्रतिसाद पाहता एमआयएम मुस्लिम मतदान मिळवू शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. पण मग एमआयएमचा पतंग कुणाची मतं काटणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. आता शरद पवार गटाकडे मुस्लिम मतं राहिल्याचा इतिहास असला तरी एमआयएम मुळे त्यांच्या पुढे आव्हान हे असणारच आहे. त्यात प्रेमलता पारवे सुद्धा आपले जावई शेख मुजीब यांच्यामुळे मुस्लिम मतं आपल्याकडे खेचू शकतात. त्यामुळे मुस्लिम मतं बीडमध्ये डाव फिरवणारी ठरणार आहेत. भाजपकडे एक गठ्ठा ओबीसी मतदान आहे, ज्याला मराठा मतांची जोड मिळू शकते. दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाकडे एक गठ्ठा मराठा मतदान आहे, ज्याला ओबीसी आणि मुस्लिम मतांची जोड मिळू शकते. तर अजित पवार गटाची मदार ही मराठा प्लस मुस्लिम या कॉम्बिनेशन वरती असणार आहे. त्यामुळे या सगळ्यात मुस्लिम मतदार नेमके कोणाच्या बाजूने जाणार यावरती सगळा खेळ ठरणार आहे. पाचात एक कोण येणार हे काटाकाटी किती होणार यावरती ठरणार. भले मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली असली तरी डाव हा मायक्रो मॅनेजमेंटचा आहे, डाव हा मुस्लिम समाजाच्या मतांचा आहे. तुम्हाला काय वाटतं, बीड नगर परिषदेमध्ये बाजीगर नेमकं कोण ठरेल याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.